नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. लॉर्ड बुद्धा टीव्ही संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षात संविधानाची मूल्ये रोज समाजात रुजवण्यासाठी महाराष्ट्र पातळीवर एक व्यापक अभियान राबवत आहे. प्रत्येक जिल्ह्यात भारतीय संविधान आणि युवकांची भूमिका या विषयावर महाचर्चा घडवत असून तो कार्यक्रम लाईव्ह केला जात आहे. लॉर्ड बुद्धा टीव्हीने परभणी जिल्ह्यातील नालंदा चॅरिटेबल ट्रस्ट संचलित नालंदा विपश्यना केंद्र निवडले असून दिनांक सहा मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता महाचर्चेचे आयोजन करण्यात आले आहे. टी व्हीचे प्रमुख सचिन मुन, जिल्हा प्रतिनिधी दिलीप बनकर, राहुल धबाले यांच्याशी नालंदाचे अध्यक्ष करण गायकवाड, या भीमप्रकाश गायकवाड यांच्याशी चर्चा झाली. ही महाचर्चा लॉर्ड बुद्धा टी व्ही आणि नालंदाच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आली असून यात महिला प्रतिनिधी प्राध्यापक डॉक्टर नीता गायकवाड, अल्पसंख्याक प्रतिनिधी मौलाना रफिउद्दीन, ओबीसी प्रतिनिधी एम एम सुरनर, संविधानाचे अभ्यासक ॲडव्होकेट पवनकुमार शिंदे, पत्रकार श्री प्रतिनिधी ज्येष्ठ पत्रकार मदन कोल्हे सहभागी होणार आहेत. या महाचर्चेसाठी स्वतः सचिन मुन उपस्थित राहणार आहेत. नालंदा चॅरिटेबल ट्रस्ट संचलित नालंदा विपश्यना केंद्रात जिल्हा प्रतिनिधी दिलीप बनकर, राहुल धबाले यांनी भेट देऊन चर्चेचे आयोजन केले आहे.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. महाराष्ट्रातील नामांकित लॉर्ड बुद्धा टीव्हीने एक अभियान सुरू केले आहे. या अभियानाच्या माध्यमातून ही टीम महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी जात आहे आणि त्या ठिकाणी ते समाजामध्ये संविधानिक मूल्यांची रुजवणूक कशी करता येईल यावर महाचर्चासत्र घडवून आणत आहेत. त्या अनुषंगानं लॉर्ड बुद्धा टीव्हीनं परभणी जिल्ह्यातील नालंदा चॅरिटेबल ट्रस्ट, नालंदा नालंदा विपश्यना केंद्र याची निवड केली आहे. याबद्दल आम्हाला मनापासून आनंद वाटतो. आम्ही लॉर्ड बुद्धा टी व्हीचे प्रमुख सचिन मुन सर आणि सर्व टीमचे मनापासून आभार मानतो. हा कार्यक्रम हा हे अभियान अत्यंत महत्त्वाचं आहे, किंबहुना ही काळाची गरज आहे. काळाची गरज लक्षात घेऊन लॉर्ड बुद्धा टी व्हीनं हे जे अभियान सुरू केलेलं आहे त्या अभियानात सहभागी होण्याचा टीम नालंदा मनापासून प्रयत्न करत आहे आणि हा कार्यक्रम कसा यशस्वी करील यासाठी नुकतीच टीम नालंदाचे अध्यक्ष करंजी गायकवाड आणि संपूर्ण टीमची नुकतीच बैठक झाली. या बैठकीला विशेष म्हणजे लॉर्ड बुद्धा टी व्हीचे जिल्हा प्रतिनिधी दिलीप बनकर आणि दीपक
राहुल धबाले.
राहुल धबाले हे देखील उपस्थित होते आणि पूर्ण कार्यक्रम चाकआउट झालेला आहे. या कार्यक्रमामध्ये, या महाचर्चा सत्रामध्ये पाच जणांचं पॅनल असणार आहे. ही चर्चा सर्वसमावेशक झाली पाहिजे हा लॉर्ड बुद्धा टी व्हीचा प्रमुख उद्देश आहे आणि हा आणि हा उद्देश सफल करण्यासाठी टीम नालंदा आणि लॉर्ड बुद्धा टी व्हीची टीम आज एका ठिकाणी बसली, एकत्र बसली, चर्चा केली आणि या चर्चेमधून समाजाच्या सर्व स्तरातील पाच जणांना आपण अत्यंत विचारपूर्वक निमंत्रित केलेलं आहे. यामध्ये आंबेडकरी विचारवंत म्हणून वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठात कार्यरत असलेल्या प्राध्यापक डॉक्टर नीता गायकवाड मॅडम, मुस्लिम विचारवंत म्हणून मौलाना रफिउद्दीन सर, ओबीसी समाजामध्ये कार्यरत असलेले, चळवळीत काम करणारे आणि विशेष म्हणजे युवा पिढीतील एम एम सुरनर सर आणि संविधानावर ज्यांचा अभ्यास आहे असे युवा पिढीतील ॲडव्होकेट पवनकुमार शिंदे आणि ज्येष्ठ पत्रकार म्हणून परभणी जिल्ह्यातील ज्येष्ठ पत्रकार, खऱ्या अर्थानं ज्येष्ठ पत्रकार मदन बापू कोल्हे यांना निमंत्रित करण्यात आलेलं आहे. हे महाचर्चासत्र जे आहे जास्तीत जास्त यशस्वी करण्यासाठी आम्ही आमच्या परीनं प्रयत्न करत आहोत, पण समाजानं, समाजातील प्रत्येक घटकानं सहा मेला सायंकाळी साडेसहा वाजता नालंदा चॅरिटेबल ट्रस्ट नालंदा विपश्यना केंद्रात मोठ्या संख्येने यावं असं मी लॉर्ड बुद्धा टी व्ही आणि नालंदा चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं आवाहन करतो. धन्यवाद. जय भीम.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.